ही रेसिपी अतिशय सोपी अशी आहे. याला फक्त साखर लागणार आहे आणि कलर्स लागणार आहेत. तर आपण बघूया की कलिंगड हे कसं वापरायचं आहे. तर कलिंगडाचं हे वरचं लाल गर जेव्हा आपण खातो किंवा चमच्याने काढून जेव्हा बाजूला काढून घेतो त्यावेळेस उरते खालची साल. तर या सालीचा आपण हिरव्या कलरची जी पाट आहे ती काढून घ्यायची आहे चुरीने आणि जे व्हाईट व्हाईट पोर्शन आहे जो खोबऱ्यासारखा लागतो तो घ्यायचा आहे आणि ताजं कलिंगड घ्यायचं आहे, त्यामुळे ही अजून छान बनते. तर आपण आता हिरवी जी पाट काढली आहे ती आपण फेकून देऊया आणि आता हा आपण पांढरा गर आहे तो आपण घेऊया. तर तो असं बारीक बारीक छान चिरून घ्यायचा आहे आणि त्याला छान पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याच्या फोडी छान चौकोनी अशा कापून घ्यायच्या आहेत. वाटल्यास थोड्याशा बारीक किंवा जराशा मीडियम साईजच्या कापायच्या आहेत, कारण की जेव्हा वाळतात त्यावेळा अतिशयच बारीक होऊन जातात, त्यामुळे तसा अंदाज घेऊन याच्या फोडी कापायच्या आहेत. आता आपण या फोडी सगळ्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये आता पाणी घातलेलं आहे. हे पाणी साधंच घातलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण हे पाच ते सात मिनिटं उकळून घ्यायचं आहे. तर पाण्याला छान उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता की त्याचा कलरसुद्धा थोडा थोडा बदलायला लागलेला आहे, परंतु अजूनही या झालेल्या नाही आहेत. या फोडी जेव्हा पूर्णपणे ट्रान्सपरंट होतील त्यावेळेस आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता मी ह्या झाराने छानपैकी याला काढत आहे. तुमच्याकडे झारा असेल किंवा असं स्ट्रेनर असेल त्याच्याने काढून घ्यायचं आहे. सगळं पाणी खाली राहिलं पाहिजे आणि या फोडी छान अलगद आपण वरच्यावर काढून घ्यायच्या आहेत. त्या देखील दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढायच्या आहेत. आता आपण ह्यामध्ये हे वाटीभर फोडी आहेत, तर या वाटीभर फोडीनुसार आपण एक वाटीभर साखर देखील घातलेली आहे. तर हेच प्रमाण ठेवायचं आहे. आता आपण ही साखर छानपैकी घोळून घ्यायची आहे, म्हणजे या फोडींना साखर सगळ्या बाजूला लागेल आणि त्या साखरेला पाणी सुटेल. जेव्हा आपण गॅसवर ठेवू त्यावेळेस ती छान पातळ झालेली असेल. आता हळूहळू या साखरेला उकळी फुटणार आहे आणि याचं पाकात रूपांतर होणार आहे आणि ही पूर्ण जे साखरेचा जो पाक तयार होणार आहे तो ह्या फोडींमध्ये मुरणार आहे. म्हणजेच आपली ऑटोमॅटिक ही चेरी इथे तयार होत आहेत, म्हणजेच टुटीफ्रुटी इथे गोडसर छान तयार होत आहे. आता इथे आपल्याला जवळपास दहा ते बारा किंवा पंधरा मिनिटं लागू शकतात जर तुम्ही मंद गॅसवर करणार असाल तर, कारण की साखरेचं पाणी आटवायला हा बराच वेळ लागतो. जेवढं तुम्ही पाणी आटवाल तेवढं ते छानच मुरेल. आता आपण गॅस बंद करून हे भांडं खाली उतरून घेतलेलं आहे. आता हे जरा गार झाल्यानंतर आपण काय करायचं, एका झाराने ही टुटीफ्रुटी आहे ती वरच्यावर काढून घ्यायची आहे. ती तीन भागांमध्ये मी काढलेली आहे. तुमच्याकडे जेवढे कलर असेल तेवढं तुम्ही इच्छेनुसार करू शकतात. आता बघा ही किती कमी प्रमाणात तयार झाली आहे. घेताना किती प्रमाण मोठं वाटलं होतं मला, पण तीन वाट्या चेरी बनलेली आहे आपली या ठिकाणी. आणि मी जवळपास हे अर्ध कलिंगडाच्या फोडी घेतल्या असतील. जर तुम्हाला एक्सपिरियन्स आला तर तुम्ही हे सुद्धा करून बघा. तर तुम्हाला वाटलं की आपल्याला जमते तर तुम्ही पुढच्या वर्षी एक किलोच्या करून बघा. आता आपण टुटीफ्रुटी या पाण्यामधून म्हणजेच त्या साखरेच्या पाकांमधून काढून घेत आहोत. तर या तीन भागांमध्ये काढल्यानंतर आपण ह्यामध्ये आता टाकणार आहोत कलर.
बघा रंग किती छान आलेला आहे, याला पिवळसर रंग आलेला आहे मस्त. आणि हे जे पाणी उरतं तर आपण सरबत देखील बनवू शकतो, म्हणजे यातलं काहीच वाया जात नाही. आता आपण इथे घेतलेला आहे लाल रंग. तुमच्याकडे जो कलर असेल तो लिक्विड फॉर्ममध्ये, पावडर फॉर्ममध्ये जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही टाकू शकतात. अगदी एक थेंब मी टाकलेला आहे. आता आहे पिवळा रंग. या रंगाला पायनॅपलचा फ्लेवर आहे. जर तुमच्याकडे फ्लेवर नसेल तर तुम्ही यामध्ये इन्सेस टाकायचं आहे. जे तुमच्याकडे इन्सेस अवेलेबल असेल ते टाकायचं आहे. म्हणजेच काय, टुटी फ्रुटीला छान सुगंध देखील मिळणार आहे आपल्याला या ठिकाणी. तर बघा आता इथे हिरवा कलर घेतलेला आहे मी. तिसरा कलर आपला लाल झाला, पिवळा झाला, आता हा आहे हिरवा. तर आता मी हा पहिले हिरवा कलर छान हे चमच्याने घोळून घेतलेला आहे, याच्यामध्ये एकत्र करून घेतलेला आहे. तसेच मी आता हा पिवळा रंग देखील एका चमच्याने हलवून घेत आहे, म्हणजे सगळ्या बाजूने हा कलर लागेल. बघा किती सुंदर डार्क पिवळा कलर आलेला आहे. तसेच आता आपण हा रेड कलर आहे तो सुद्धा छान हलवून घेत आहोत, म्हणजे टुटी फ्रुटीला हा कलर छान लाग सगळ्या बाजूने लागेल. तुम्ही बघू शकता किती छान रंग तयार झालेला आहे, हिरवा, लाल आणि पिवळा. तर तिघेही रंग खूप सुंदर तयार झालेले आहे टुटी फ्रुटीचे. आता आपण काय करायचं आहे, हे असंच राहू द्यायचं आहे. दोन तास तर हे असंच वाटीमध्ये राहू द्यायचं आहे. जर असा कलर छान लागला त्यानंतर आपण काय करायचं आहे, एक चाळणी घ्यायची आहे, तारेवाली किंवा ही छिद्रांची असेल तुमच्याकडे जी असेल ती, त्यामध्ये प्रत्येकी वेगवेगळ्या कलरचे हे टाकायचं आहे. आता मी पहिले पिवळा रंग घेतलेला आहे, तो मी टाकून घेतलेला आहे. म्हणजे काय करते, त्याच्या खाली जे पाक आहे राहिले तो पाक खाली उतरून जाईल आणि टुटी फ्रुटी आपली कोरडी व्हायला मदत होईल. आता आपण दुसऱ्या चाळणीमध्ये लाल रंग टाकत आहोत, म्हणजे लाल रंगाच्या टुटी फ्रुटीमध्ये जर थोडासा पाक शिल्लक असेल तोही निघून जाईल. बघा मैत्रिणींनो, खाली हा छान पाक पडत आहे लाल रंगाचा. असं छान पडल्यानंतर आपली टुटी फ्रुटी छान वाळेल. तर चमच्याने जरासे दाबून घ्यायचं आहे आणि मग काढायचं आहे, म्हणजे राहिलेला पाक सगळा हा निघून जाईल. तसंच आता आपण हिरवा रंग करत आहोत. आता हिरव्या रंगाचंही आपण तसंच करणार आहोत, म्हणजे यामध्ये देखील काही थोडासा पाक शिल्लक असेल तर तोही निघून जाईल. असं तर मी दाबून काढून घेत आहे. आता ह्या भांड्यामध्ये जे पाणी जमा होत आहे ते गोड पाणी आहे, पण कलरवालं आहे. तर आपण याचं काय करू शकतो, तर आपण सरबतच करू शकतो. तर चमचाभर पाणी घ्यायचं आहे पेल्यामध्ये आणि त्यामध्ये जरासं पाणी, साधं पाणी घालून त्यामध्ये लिंबू वगैरे पिळून तुम्ही तो सरबतप्रमाणे पिऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्या टुटी फ्रुटी आहेत, तर त्या आता मी ह्या ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या मी उन्हात ठेवणार आहे वाळायला. बघा या उन्हात ठेवल्यामुळे किती छान वाळलेल्या आहेत. अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत या छान वाळतात, फक्त ऊन हे कडक असलं पाहिजे. जर तुम्हाला या ओलसर हव्या असतील तर तुम्ही उन्हामध्ये काही जास्त ठेवू नये, तर त्या ओलसरच राहतील, मग त्या फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या. आता या मस्तपैकी टुटी फ्रुटी बनलेल्या आहेत किंवा चेरी याला आपण म्हणू शकतो. या तुम्ही बरणीत भरायच्या आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या. या तुम्ही वर्षभर वापरू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि भरपूर शेअर करा व्हॉट्सअपला, फेसबुकला आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.